स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. Matheran घोडे व्यावसायिकांचा प्रश्न पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढे चर्चेला आलाय. 20 दिवस झाले घोडे व्यावसायिकांना माथेरानच्या दस्तुरी नाक्यावर व्यवसायच मिळत नसल्यानं कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तसंच दिवसाचा खर्चही सुटत नसल्यानं या घोडे व्यावसायिकांनी आपलं गाऱ्हाणं पुन्हा एकदा आमदार महेंद्र थोरवे यांच्या समोर मांडलं असून पर्यायी मार्ग काढावा अशी विनवणी केली आहे. रविवार 30 मार्च रोजी नेरळ येथील शिंदे शिवसेना कार्यालयात आमदार महेंद्र थोरवे यांच्यासोबत माथेरान दस्तुरी नाक्यावरील घोडे तसेच स्थानिक अश्वपाल व्यावसायिकांची चर्चा झाली. या चर्चेसाठी मात्र कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांनी पुढाकार घेतला होता. माथेरान दस्तुरी नाक्यावर येणाऱ्या पर्यटकांची घोडेस्वारांकडून लूट थांबवण्यासाठी माथेरान बचाव समितीकडून माथेरान बंद पाळण्यात आलं होतं. हे बंद मागे घेण्यासाठी कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेत प्रशासनाच्या समोर माथेरान बचाव समिती आणि माथेरान घोडे व्यावसायिक तसंच विविध संघटनांना चर्चेसाठी बोलावून सकारात्मक चर्चा घडवून आणली होती. याला सर्वानुमते होकार देत माथेरान बंद आंदोलन यशस्वीपणे मागे घेण्यात आलं होतं. या चर्चेत महत्त्वाचा मुद्दा म्हणून माथेरान प्रवेशद्वारावर पर्यटकांसाठी एकच प्रवेशद्वार असेल आणि या प्रवेशद्वाराजवळ माहिती केंद्र आणि दरपत्रक निश्चित केलं जावं असं एकमतानं निर्णय घेण्यात आला होता. त्याचबरोबर माथेरान शहरात जाण्यासाठी प्रवेश मार्गावर एका बाजूस ई रिक्षा आणि दुसऱ्या बाजूस घोडे व्यावसायिक चालक असे राहतील आणि कुणीही येणाऱ्या पर्यटकांच्या वाहनामागे धावणार नाही असं सांगण्यात आलं होतं. यावर 8 दिवसात काही निर्णय घेण्याचं देखील ठरलं होतं. दरम्यान घेतलेल्या निर्णयावर 20 दिवस झाले घोडे व्यवसायावर मंदीचं सावट असून घोडे व्यावसायिकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याची व्यथा मांडली गेली आहे. याबाबत कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ यांनी पुढाकार घेऊन लागलीच आमदार महेंद्र थोरवे यांची चर्चा घडवून आणली. नेरळ शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयात ही चर्चा अश्वपाल संघटनेमध्ये झाली असून यावेळी माथेरान शहर आणि दस्तुरी येथील घोडे व्यवसायधारक आणि त्यांचे कुटुंब तसंच डोक्यावर ओझी वाहणारे नागरी संघटनाही चर्चेत सहभागी झाली होती.
यावेळी आमदार महेंद्र थोरवे, माजी सभापती अमर मिसाळ, नेरळ माजी उपसरपंच मंगेश म्हस्कर, पप्पू मशणे, अंकुश दाभणे, प्रसाद थोरवे आणि अश्वपाल संघटनेकडून संतोष शिंगाडे, ॲडव्होकेट संतोष आखाडे यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. या चर्चेदरम्यान अश्वपाल संघटनेकडून संतोष शिंगाडे, ॲडव्होकेट संतोष आखाडे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यासमोर प्रश्न मार्गी लावण्यासाठी विविध उपाय सुचवले आहेत. यावेळी आमदार थोरवे यांनी बोलताना म्हटलं की माथेरान पर्यटन वाढवण्यासाठी माझा हा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे 1 एप्रिल रोजी मी माथेरान दस्तुरी नाका येथे भेट देणार असून यावेळी तेथील प्रशासन अधिकारी माझ्यासोबत असणार आहेत. तिथे घोडे व्यवसाय करणाऱ्या तरुणांना कोणत्या अडचणी भासत असतील तर त्या नक्कीच मी सोडवण्यासाठी प्रयत्नशील असेल. तर अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या घोड्यांसाठी तबेले बांधणे यासाठी देखील मी येणाऱ्या काळात काम करणार आहे. मागे झालेल्या बैठकीत मी 8 दिवसात काही सूचना करणार आहे असंही म्हटलं होतं. त्यानुसार नियोजन करणार असल्याचं थोरवे यांनी यावेळी म्हटलं.
त्यावरती खऱ्या अर्थाने गदा आलेली आहे. आता यांचा धंदा पण झाला पाहिजे, ते नियम पण राहिले पाहिजेत. अशा पद्धतीचा गोडबंद काढणं गरजेचं आहे आपल्याला.
बंद आपला साहेबांनी उठवल्यापासून आपले किती घोडे गेले ते आहे का?
कालचा शनिवारचा दिवस होता. काय माहितीये का, आम्ही जिथे धंदा करतो साहेब, एक गेली 40 वर्षापासून तिथे धंदा करतोय आणि काय आज नाही ह्या गोष्टी घडल्या. आमचं म्हणणं काय आहे, त्यांना जर वाटतं लुटमार करतात तर त्यांनी शासनाची दोन माणसं द्यावी. आमची दोन लोक गाडीच्या पाठी गेल्याशिवाय आम्ही जे मालक जे लोक आहेत ते तिथे खाली थांबतो, गाडीच्या पाठी धावत नाही जाणार. आमची त्या दोन माणसं गेल्याशिवाय साहेब आमचा धंदाच नाही होणार, का तर आम्ही संवाद नाही साधला तर.
हे पाहिजे आणि ते सगळे घोडेवाले तुमच्या शब्दाला मान ठेवून लगेच दुसऱ्या दिवशी बाहेर थांबला. तर तिथं बाहेर थांबल्यानंतर परिस्थिती अशी होते की पॅसेंजरची कम्युनिकेशनच होत नाही येणाऱ्या पर्यटकाची, की घोड्याबद्दल संदर्भात सांगण्याबद्दल, आणि घोड्याबद्दल सांगितलं नाही तर तो बसत नाही घोड्यावर. आता त्या दिवसापासून जवळजवळ 10 दिवस आज झाले की जवळजवळ म्हणजे 50 घोडे पण नाही भरले. प्रत्येक दिवस म्हणजे 10 20 10 15 12 8 10 घोडे असेच घोड्यांचा धंदा झाला आणि जवळजवळ तिथं 250 घोडे ते 275 घोडे धंदा झाला.
आम्ही आज गावापासून चार आण्याचं 2 आणे काम केलेली माणसं, आता ते जर बॅगा गेल्या तर आम्ही काय धंदा करणार? चार आज 15 दिवस झाला आम्हाला पण धंदा नाही.
अरे गरीब वर्ग साहेब सगळे काम करतो.
दस्तुरीला येतो, सीओना पण तसं मी आता सांगतो आणि पोलीस यंत्रणा पण सांगतो, आपण एकत्रपणे जाऊन त्या ठिकाणी घोडे कुठे उभे राहतील, रिक्षावाले कुठे उभे राहतील आणि रेल्वेच्या आणि एंट्रीचा प्रवेशद्वार कसा असेल या संदर्भात फक्त एकच माझी असेल का एंट्री गेट एकच असणार, त्याच्यामध्ये मात्र बदल होणार नाही. कारण आपल्याला एंट्री गेट हे एकच एक असेल तर आपल्याला बाकी कुठली दुर्घटना माथेरानमध्ये घडू नये, चोऱ्या किंवा ह्या सगळे प्रकार, यासाठी आपल्याला एकत्रपणे त्या गोष्टीचा तुम्ही समर्थन करावं. आणि त्यानंतर मात्र घोडेस्वारांचा जो विषय आहे, तुम्हाला जर त्या ठिकाणी पर्यटनाला त्या ठिकाणी चालना द्यायची आहे तर आपण सुद्धा काही आपल्या कुठल्या घोडेस्वारांपैकीच काही सगळेच तसे नसणार, एक दोन माणसं एखाद्या चुकीच्या बद्दल वागले तर.
एकूणच माथेरान दस्तुरी नाक्यावर गेल्या अनेक पिढ्या घोडे व्यवसाय करणाऱ्या कुटुंबावर पुन्हा एकदा नवा पेच निर्माण झालाय. दरम्यान हा पेच माथेरान प्रशासन आणि आमदार महेंद्र थोरवे कसा सोडवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.